नमस्कार, Yogitas Kitchen Story मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पंजाबी स्टाईल chole bhature. कुठलाही रेडीमेड मसाला न वापरता अगदी घरच्या घरी आपण पंजाबी स्टाईल छोले मसाला बनवणार आहोत. परफेक्ट प्रमाणात असे bhature बनवणार आहोत. चला तर या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात आधी bhature बनवण्यासाठी आपण पीठ मळून घेऊयात. इथं मी वन थर्ड कप बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. त्यानंतर हाफ कप मी इथं दही घेतलेलं आहे, एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर घेऊन याला आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी रेस्ट करायला सोडून द्यायचं आहे. म्हणजेच रवा आणि दही हे छान फर्मेंट होतील. रवा हा दह्यामुळे छान फुलतो. त्यानंतर इथं दोन मिनिटं झालेले आहे. आपण इथं दोन कप मैदा घेणार आहोत आणि एक छोटा चम्मच बेकिंग सोडा घेणार आहोत. आता हे आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, इथं आपल्याला बेकिंग पावडरचा वापर नाही करायचा आहे. दह्यासोबत हा नेहमी बेकिंग सोडाच जातो. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा सॉफ्ट डो तयार करून घ्यायचा आहे. इथे मी नॉर्मल पाण्याचा यूज करत आहे. आता हे आपल्याला हाताने तीन ते चार मिनटं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी चपातीला बनवतो त्याप्रमाणे. थोडंसं तेल टाकून याला आता आपण हाताने एकदा परत मळून घेऊयात. इथे आपलं आता भटुऱ्यांसाठी पीठ रेडी झालेलं आहे. हे आता आपण एका कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवूयात आणि एक तासासाठी याला रेस्ट करायला ठेवून देऊयात. म्हणजेच bhature जे असतात ते एकदम सॉफ्ट तयार होतात. यानंतर छोले बनवणार आहोत. इथे मी दीड कप छोले म्हणजेच काबुली चना पाच ते सहा तासापूर्वी भिजत ठेवलेले होते. तुम्ही याला ओव्हरनाईटसुद्धा भिजत ठेवू शकता. इथे छोले जे आहेत ते व्यवस्थित भिजलेले आहेत. त्यानंतर आता याला आपण शिजवून घेऊयात. कुकरमध्ये हे छोले टाकून घेऊयात. इथे मी तीन कप पाण्याचा वापर करत आहे. त्यानंतर तेल, मीठ, मोठी वेलची आणि दालचिनीचा तुकडा, हळद. आता हे व्यवस्थित मिक्स करून याच्या आपल्याला पाच ते सात शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे छोले जे असतात ते परफेक्ट शिजून तयार होतात. यानंतर आपण पंजाबी स्टाईल छोले मसाला बनवणार आहोत. इथं मी दोन चमचे धने, एक चमचा शोप, एक चमचा जिरे, एक मोठी वेलची, तीन हिरवी वेलची, पाच ते सहा मिरे, पाच ते सहा लवंग, दालचिनीचा तुकडा, जायफळचा तुकडा, जावेत्री, स्टार फूल आणि पाच ते सहा लाल मिरच्या घेऊन आपण याला एक मिनिटापर्यंत भाजून घेऊयात. हलकासा गोल्डन कलर येईल तोपर्यंत आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे. मसाला थंड झाला की आपल्याला मिक्सर जारमध्ये याची पावडर तयार करून घ्यायची आहे.
यानंतर इथं मी थोडासा चाट मसाला टाकते. चाट मसाल्याऐवजी तुम्ही आमचूर पावडरचा सुद्धा वापर करू शकता, म्हणजे जो मसाला असतो तो छान असा चटपटीत तयार होतो. इथं आपला होममेड पंजाबी स्टाईल chole masala ready झालेला आहे, एकदम परफेक्ट प्रमाणात. त्यानंतर आपण इथं पेस्ट करून घेऊयात. इथे मी तीन टोमॅटो घेतलेले आहेत, दोन कांदे, आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. इथं आपल्या सर्व पेस्ट रेडी झालेल्या आहेत. तुम्ही कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून सुद्धा वापरू शकता. यानंतर आपण मसाले भाजून घेऊयात. इथं एका पॅनमध्ये मी एक वाटी तेल टाकणार आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यात जिरं टाकायचं आहे, दोन तमालपत्र. इथं एक कांदा मी बारीक चिरून टाकणार आहे, म्हणजे जी ग्रेव्ही असते ती छान अशी तयार होते. कांदा हा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं आपण कांद्याची जी पेस्ट तयार केली होती ती टाकायची आहे. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. साधारण तीन ते चार मिनटं आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथं कांद्याला छान गोल्डन कलर आलेला आहे. आपण आता टोमॅटो प्युरी टाकून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला आता पाच ते सात मिनिटासाठी छान परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता हळद, धने पावडर, लाल मिरची पावडर आणि घरी तयार केलेला पंजाबी स्टाईल छोले मसाला मी तीन चमचे टाकणार आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ऑप्शनल आहे, पण याने कलर खूप छान येतो. थोडंसं पाणी टाकून आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथं छोले पण रेडी झालेले आहेत. छोल्यांमधलं जे पाणी असतं ते आता मसाल्यांमध्ये टाकून घेऊयात आणि दोन ते तीन मिनिटासाठी याला शिजू देऊयात, म्हणजे जी टेस्ट असते ती खूप छान येते. आता छोलेसुद्धा ॲड करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच ते सात मिनटं याला शिजू द्यायचं आहे. जोपर्यंत ग्रेव्ही घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. कुठलाही रेडीमेड मसाला न वापरता आपण घरच्याच साहित्यामध्ये पंजाबी स्टाईल मसाला बनवलेला आहे. त्याचे जे छोले बनतात ते खूप टेस्टी बनतात. त्यानंतर इथं बारीक चिरलेला कोथिंबीर आणि कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे, त्याने चव खूप छान येते. तुम्ही ग्रेव्हीचं टेक्स्चर बघू शकता किती छान झालेलं आहे ते. अगदी परफेक्ट अशा प्रमाणात हे पंजाबी स्टाईल छोले आपले रेडी झालेले आहेत. पाच ते सहा मिनटं याला आता व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने छोले करून बघा.
इथं आपलं भटुऱ्यांचं पीठसुद्धा रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पीठ हे व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. आता हे हाताने आपण सॉफ्ट करून घेऊयात. दोन ते तीन वेळेस याला हाताने स्ट्रेच करून घ्या, मळून घ्यायचं आहे. परफेक्ट प्रमाणात आपला भटुऱ्यांसाठी डो तयार झालेला आहे. यानंतर एक गोळा घेऊन आपल्याला गोलाकार करून घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये याचे गोळे तयार करून घ्या. इथे मी गोळे तयार करून घेते. त्यानंतर आता आपल्याला bhature लाटून घ्यायचं आहे. थोडंसं मी बेसला तेल लावलेलं आहे. छान असा पातळ भटुरा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये गोल किंवा लांबट आकाराचे तुम्ही bhature लाटून घेऊ शकता. इथं आपले bhature लाटून तयार झालेले आहेत. त्यानंतर एका मोठ्या कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं होतं. तेल हे व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता भटुरा टाकून घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला तेल शिंपडायचं आहे. एका साईडने भटुरा फुलला की त्याला आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा बलूनसारखा भटुरा फुललेला आहे. अगदी परफेक्ट अशा प्रमाणात आपण bhature तयार करून घेतलेले आहेत. हे जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलं ते एकदम परफेक्ट आहे. bhature हे खूप छान सॉफ्ट आणि क्रिस्पी तयार होतात. जर हे bhature तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी खाल्ले तरी तितके सॉफ्ट आणि टेस्टी लागतात. एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्ही एकदा नक्की या पद्धतीने bhature तयार करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. मस्त असं गोल्डन कलरचे तळून घ्यायचे आहे. आता आपले bhature रेडी झालेले आहेत. चला तर आपण सर्व करूया. इथं मी आधीच कांदा लिंबू हे सर्व करून घेतलेलं आहे. मस्त असे पंजाबी स्टाईल छोले आपण सर्व करतोय. थोडंसं कोथिंबीर टाकून याला गार्निश करून घ्यायचं आहे. bhature एकदम असे टम्म फुगलेले आहे, तुम्ही बघू शकता. इथं आपले पंजाबी स्टाईल chole bhature रेडी झालेले आहेत. आपण याला आता हाताने चेक करूया.
एक भटुरा आपण तोडून बघूयात किती सॉफ्ट झालेला आहे. मस्त असे जाळीदार bhature आपले रेडी झालेले आहेत. टेस्ट करूया. एकदम असे टेस्टी bhature रेडी झालेले आहेत. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत.